नमस्कार मंडळी, हार्ट सिद्धीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका अशा रहस्याबद्दल बोलणार आहोत, एका अशा मार्गाबद्दल जो आपल्या रोजच्या धडपडीच्या प्रयत्नांच्या खूप अलीकडचा आहे. जरा विचार करा, जर आपल्याला हवं असलेलं परमध्यान, ती शांती हे काहीतरी मिळवण्याची गोष्ट नसेलच तर? म्हणजे ते जिंकण्यासारखा एखादा शिखर नाहीये, तर ते फक्त स्वीकारण्यासारखा एक सुंदर गिफ्ट असेल तर? ही एक कल्पनाच नाही का आपल्या जगण्याकडे बघण्याचा संपूर्ण दृष्टिकोन बदलू शकते? आणि म्हणूनच हा जो प्रवास आहे ना, तो एकट्याने नाही, तर आपण एकत्र करूया. त्यासाठी हार्ट सिद्धीला नक्की Subscribe करा, म्हणजे असे जे खोल विचार आहेत त्यावर आपण सोबत मिळून विचार करू शकू, एकत्र वाढू शकू.
चला मग जरा खोलवर बघूया. आजच्या जगात बघा ना, आपण सगळेच शांततेच्या शोधात आहोत. पण हा शोध कसा झालाय माहितीये? जणू काही आत्मसुधारणेची एक न संपणारी शर्यत लागलीय, एक अंतहीन चढाई.
आपण काय करतो? आपण अधिक वाचतो. एक पुस्तक संपलं की दुसरं, एक कोर्स झाला की पुढचा, या आशेवर की कुठल्या तरी पुढच्या पानावर ते एक उत्तर मिळेल जे आपल्या सगळ्या प्रश्नांना थांबवेल. पण हे कसं आहे माहितीये, जणू काय आपण पुस्तकांची एक न संपणारी शिडी चढतोय, पण आकाश काही जवळ येत नाहीये.
आणि हे फक्त वाचण्यापुरतं नाहीये, नाही का? आपण अधिक करतो, सतत काहीतरी करत राहतो. एकाच वेळी 100 कामं, 1000 जबाबदाऱ्या, जणू काही आपण तारेवरची कसरत करतोय. अधिक यशस्वी व्हायचे, अधिक कार्यक्षम बनायचे, या दबावाखाली आपण अक्षरशः चिरडले जातोय.
आणि या सगळ्याच्या मागे एकच ध्यास असतो की आपल्याला एक चांगली व्यक्ती बनायचंय, एक परिपूर्ण व्यक्ती बनायचंय. पण या सततच्या प्रयत्नांचा परिणाम काय होतो? आपण आरशात बघतो आणि तिथे फक्त एक थकलेला, हरलेला चेहरा दिसतो.
मग प्रश्न पडतो, एवढं सगळं करून सुद्धा ती शांती इतकी दूर का वाटते? का नाही मिळत ती आपल्याला? पण इथेच एक खूप सुंदर वळण येतं. एक प्राचीन ज्ञान आपल्याला एक पूर्णपणे वेगळा मार्ग दाखवतो. भगवान श्रीकृष्ण एका अशा ज्ञानाबद्दल बोलतायत जे मिळवायचं नाहीये, ते फक्त स्वीकारायचंय.
श्रीकृष्ण अर्जुनाला काय म्हणतात बघा, मी तुला हे सर्वात गुह्य ज्ञान सांगेन, कारण तू हुशार आहेस किंवा परिपूर्ण आहेस म्हणून नाही, तर कारण तू ग्रहणशील आहेस. म्हणजे तुझं मन ते स्वीकारायला तयार आहे. हीच ती खरी तिल्ली आहे. या ज्ञानाला राजविद्या असं म्हणतात. म्हणजे काय? सर्व ज्ञानांचा राजा. हे इतकं मौल्यवान, इतकं गहन सत्य आहे की ते प्रयत्नाने किंवा जबरदस्तीने मिळत नाही. ते फक्त खुल्या हृदयाने स्वीकारता येतं.
आणि इथेच आपल्याला या शिकवणीचा खरा अर्थ कळतो. तो म्हणजे काय, तर आपल्या दृष्टिकोनात एक खूप मोठं, खूप मूलभूत परिवर्तन घडवून आणणं. धडपडण्याकडून स्वीकारण्याकडे केलेला हा प्रवास आहे.
विचार करा, जणू काही भगवान कृष्ण आपल्याला अगदी प्रेमाने सांगत आहेत, अरे माझ्यापर्यंत पोचण्यासाठी एवढी धडपड करू नकोस, फक्त शांत हो आणि मला तुझ्यापर्यंत पोहोचू दे.
कल्पना करून बघा, हा एक विचारच किती मोठा दिलासा देऊन जातो, नाही का? तर मग या नवीन दृष्टिकोनाचा नेमका अर्थ काय होतो? याचा अर्थ हा आहे की सर्व जीव म्हणजे आपण सगळेच त्या परमात्म्यातच आहोत. कोणीही कधीच वेगळं नसतं. आपल्याला कधीच एकटं सोडलेलं नाहीये. उलट त्या दिव्य शक्तीने आपल्याला आधीच कवेत घेतलं आहे. आपण आधीच सामावलेले आहोत. ठीक आहे, हे सगळं ऐकायला खूप छान वाटते, पण मग हे रोजच्या आयुष्यात कसं आणायचं, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, नाही का? चला बघूया. भगवान श्रीकृष्णांनी एक इतका सोपा, इतका सुंदर मार्ग दिलाय ना. ते म्हणतात की तू जे काय करतोस ते मला अर्पण कर, तू जे खातोस ते अर्पण कर, तू जे काही देतोस ते अर्पण कर आणि तू जे काही बनतोस ते सुद्धा अर्पण कर. इथे मोठमोठे विधी किंवा कर्मकांड महत्वाचं नाहीये, तर तुझ्या हृदयातला तो प्रामाणिक भाव, ती अर्पण करण्याची वृत्ती महत्वाची आहे.
आणि सगळ्यात सुंदर गोष्ट काय आहे माहितीये, की यासाठी तुम्हाला घरदार सोडून कुठे हिमालयात जायची गरज नाहीये. आपले आयुष्य, आपल्या जबाबदाऱ्या सोडून द्यायची गरज नाही. फक्त तुम्ही जे काही करताय त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायचा आहे. आपल्या रोजच्या साध्या जगण्यातच ते पवित्र शोधायचं आहे.
आणि जेव्हा आपण असं जगायला लागतो ना, तेव्हा आपलं रोजचं आयुष्य एका चमत्कारासारखं बदलून जातं. एक अद्भुत रूपांतर घडतं. बघा, हा बदल कसा होतो ते. जे आधी फक्त काम होतं ते आता पूजा बनतं. जे फक्त जगणे होतं ते प्रार्थना बनते. आणि आपलं संपूर्ण जीवन त्या दैवी शक्तीसोबत एका संरेखनात येतं, एका अलाइनमेंटमध्ये येतं. आणि शेवटी हेच ते अंतिम सत्य आहे जे आपल्याला स्वीकारायचं आहे, की आपल्याला काहीतरी दैवी बनायचं नाहीये, कारण आपण आधीपासूनच त्या परमात्म्याचा एक अविभाज्य भाग आहोत. आपण आधीच त्याचे आहोत.
आता एक क्षण थांबा आणि शांतपणे विचार करा. आजच्या या सगळ्या विवेचनातली अशी कोणती एक गोष्ट होती जिने तुमच्या मनाला सर्वात जास्त स्पर्श केला, तुम्हाला सर्वात जास्त दिलासा दिला?
तुमचे जे काही विचार असतील ते खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण जेव्हा आपण एकमेकांचे अनुभव ऐकतो ना, तेव्हा आपल्याला खूप काही शिकायला मिळतं आणि आपण सगळे मिळून पुढे जातो.
तर जर या विचारांनी तुमच्या मनाला थोडा जरी दिलासा दिला असेल आणि तुमच्या आयुष्यात अधिक शांती आणि कमी धडपड आणायची असेल, तर हार्ट सिद्धीला लाईक, शेअर आणि Subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी एका नवीन सुंदर विचारासोबत. धन्यवाद.